थोडं मागे.
कोल्हापूर नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग आहे. त्या महामार्गावर वाहनांची एवढी जशी हवी तेवढी गर्दी नसते. हा महामार्ग जवळपास मोकळा असतो आणि हा महामार्ग अस्तित्वात असताना तो आताच नुकताच 1-2 वर्षापूर्वी झालेला असताना त्या नवीन शक्तिपीठ महामार्गाची गरज काय? यात मूळ म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय की अशी मागणी कुठल्याही घटकाकडनं आली नव्हती की हा महामार्ग करा किंवा इथं खूप गर्दी होते, लोकांना पोचणं वेळेत मिळत नाही. परंतु असा महाराष्ट्रापुरता महामार्ग नागपूर कोल्हापूर असताना हा गोवा कशासाठी जाणार, गोव्याला जाण्यासाठी महामार्ग करताय का? मग ह्या महामार्गाची कुठली मागणी नसताना, गरज नसताना, जो ऑलरेडी जो रोड आहे त्या रोडवर एवढी वाहतूक नसताना हा महामार्ग कशासाठी करतात? आणि यामध्ये शेतकऱ्यांना, बरेच शेतकरी भूमिहीन होऊ शकतात, त्यांची पिढ्यानपिढ्याची जी भाकरी आहे ती त्याच्यापासून हिरावून घेतली जाऊ शकते. आणि दुसऱ्या बाजूला त्यांना मिळणारा मोबदलाही अत्यल्प आहे. मोबदला अत्यल्प असेल किंवा काही असेल त्यापेक्षा शेतकऱ्यांची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आमची जी पिढ्यानपिढ्याची भाकरी आहे ती आमच्यापासून हिरावून घेऊ नका. त्यामुळे यासाठी सर्व शेतकरी पूर्ण महाराष्ट्रातून हा गरज नसलेल्या महामार्गाचा विरोध होत आहे. त्याच पद्धतीने आज Dharashiv जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन या ठिकाणी केलं होतं आणि याला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी स्वतः उपस्थित आहे. आणि मला एवढं सांगायचं शासनाला की तुम्ही एवढे हजारो कोटी रुपये या महामार्गावर खर्च करण्यापेक्षा ते पैसे आमच्या Dharashiv जिल्ह्यातल्या आमच्या मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी जर खर्च केले तर निश्चितच शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद येईल, शेतकरी आत्महत्या थांबतील. आणि ह्या बाजूला ज्या गोष्टीला पैसे खर्च करणं गरजेचं असताना, अपेक्षित असताना त्या ठिकाणी शासन कानाडोळा करतं, दुर्लक्ष करतं आणि गरजेचं नसलेल्या ठिकाणी ज्या ठिकाणी टोल वसूल केला जातो अशा ठिकाणी रस्त्याला आपण हजारो कोटी रुपये खर्च करतात. खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे आणि शासनाला हेच कळालेलं नाही की सर्वसामान्याला काय पाहिजे, सर्वसामान्याची भावना काय, शेतकऱ्यांची भावना काय, शेतकऱ्यांची भावना, शेतकऱ्यांची मागणी, शेतकऱ्यांची गरज एका बाजूला आणि कंत्राटदाराचा हित जोपासण्यासाठी जर असे काही प्रकल्प आणत असतील तर निश्चितच महाराष्ट्रातील सर्व शेतकरी याला ठासून विरोध करेल आणि हा महामार्ग रद्द करायला भाग पडेल.
अधिवेशनात.
आणि येत्या पावसाळी अधिवेशनातही आम्ही सर्व आमदार या ठिकाणी हा महामार्ग रद्द व्हावा यासाठी सुद्धा विधानसभेत तो आवाज उठवणार आहोत. हेच हा सगळ्यात मोठा आपला उद्देश समोर ठेवून आपण निश्चितच हा महामार्ग रद्द करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे लढा देऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि सर्व शेतकऱ्यांना आश्वस्त करू इच्छितो की जर शासनानं हा निर्णय शेतकऱ्याच्या बाजूने घेतला नाही तर शेतकरी सांगतील त्या पद्धतीचं आंदोलन तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही असेल, ओमराजे साहेब असतील, आम्ही दोघंही करू, एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
ही थेट खरेदी न करता सक्तीचं भूसंपादन करून शेतकऱ्यांना खूप कमी अत्यल्प मोबदला सरकारतर्फे दिला जातोय. त्यामुळं हा गरज नसताना महामार्ग करण्यापेक्षा आमची शासनाला विनंती आहे, एवढेच पैसे तुम्ही आमच्या दुष्काळी Dharashivच्या पाण्यासाठी जर दिले तर निश्चितच आमच्या शेतकऱ्यांचंही भलं होईल आणि शासनाचे पैसे सुद्धा मार्गी लागतील. त्यामुळं मी असेल, खासदार ओमराजे निंबाळकर साहेब असतील, आमच्या दोघांचाही, आमच्या शिवसेना पक्षाचाही या महामार्गाला शेतकऱ्यांचा जो विरोध आहे त्यासोबत आम्ही आहोत. आम्ही तशी पत्रही शासनाकडे देऊ, लेखी पत्र देऊन आम्ही याला विरोध दर्शवू आणि उद्या गरज जर पडली तर रस्त्यावर उतरून सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ही लढाई लढू. येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मी हा प्रश्न विधानसभेत मांडून हा महामार्ग रद्द करण्याची शासनाला विनंती करणार आहे. एवढंच बोलतो आणि आपण आता राजकारण विरहित या ठिकाणी सगळे थांबलेले आहात आपण.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.